अयोध्याहून वाशिमकडे जाणारी खासगी बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने भीमकुंड खेडजवळ निर्गुणा नदीपात्रात कोसळल्याची घटना गुरुवारी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली. या अपघातात सुदैवाने 50 प्रवाशांपैकी तिघे जखमी झाले असून उर्वरित प्रवासी सुखरूप आहेत. 26 डिसेंबर रोजी भीमकुंड खेडनजीक निर्गुणा नदीच्या पुलावर एक मोठा अपघात घडला. अयोध्याहून वाशिमकडे जाणाऱ्या खासगी बसचे बस क्रमांक MH 37 B 4999 चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस पुलाजवळ घसरून थेट नदीपात्रात कोसळली. या बसमध्ये 50 प्रवासी प्रवास करत होते. अपघात झाल्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत प्रवाशांना बाहेर काढले. यामध्ये विजयमाला सरनाईक वय 65 वर्ष, मंगला सरनाईक आणि विठ्ठलराव गुलाबराव सरनाईक वय 72 वर्ष हे तिघे जखमी झाले आहेत. जखमींवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाशिममधील 150 भाविक भागवत सप्ताहासाठी अयोध्या येथे गेले होते. कार्यक्रम आटपून परत येताना भुसावळहून वाशिमकडे जाताना इंदूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर हा अपघात घडला. चालकाने बस वाहकाला चालवण्यासाठी दिली होती. पुलाजवळ ब्रेकच्या ऐवजी क्लच दाबल्याने उतारावरून बस थेट नदीपात्रात जाऊन अपघात झाला. या घटनेनंतर प्रवाशांचे मोठे नुकसान टळले असले तरी चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा गंभीर अपघात घडला. या अपघातामुळे स्थानिक प्रशासनाने प्रवाशांच्या सुरक्षेबाबत अधिक खबरदारी घेण्याची मागणी करण्यात येत आहे.
आमचं विठ्ठलराव गुलाबराव सरनाईक. आम्ही भागवताला गेलो होतो अयोध्येला आणि तिथून तुळशी एक्सप्रेसनं सकाळी, काल सकाळी, काल दुपारी निघालो तिथून.
हां हां
आज तुळशी एक्सप्रेसनं भुसावळला उतरलो 3ला.
हां हां
आणि वाशिमवरून गाड्या आल्या एक्सप्रेस मुरुडेश्वर कंपनीच्या.
हां हां
आणि त्या गाडीनं आता वाशिमला चाललो होतो. तर आता हे बाळापूरला इथे पुलावर गाडी आमची, ते ड्रायव्हर काय त्याची चूक झाली, छोट्या पुलातून गाडी खाली पडली आणि सर्व लोक त्याच्यामध्ये दबले. त्याच्यामध्ये 50, हा 50, 50, हा 50 झालं.